माणसं लोक बसलेलो.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे सोमवार आणि आज एकादशी पण आहे. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर आज थोडंसं लेट झालं, 5:30 वाजून गेलेले आहेत बाहेरचं झाडू मारायला. तर चहा झाल्यानंतर भात भाजी करून घेतली, त्यामुळं आता असल्यामुळं बाहेरचं राहिलं. तर आता संध्याकाळी नुसती मग खिचडी बनवायची आहे सासूबाईंची एकादशी असल्यामुळं, आणि चपात्या थोड्या करायच्या. भात भाजी असं आधी करून थोडं ठेवलं ना, परत काम म्हणजे चपात्या नुसतं किंवा भाकरी करायला वेळ लागत नाही, पटकन होतं. तर आज एकच भाजी करायची होती, सकाळची दुसरी होती म्हणून आज फक्त एक वांग्याची केलेली. सकाळची थोडीशी सुकी भाजी शिल्लक आहे. तर आता वारं थोडंसं जास्त सुटतंय, उन्हाळ काम जरा करायचं होतं, चिप्सच थोडे केलेले होते बटाट्याचे, पण आता बाकीचं करायचं राहिलं आहे. पण वारं सुटल्यामुळं काय होतं आहे की त्यावर धूळ सगळी जाऊन बसते, म्हणून म्हटलं आता हे थोडं वारं शांत होऊ द्यावं आणि मग वारं कमी आलं की परत करावं. अजून एक 10-12 दिवसात मला वाटते बऱ्यापैकी कमी येतं वारंसुद्धा. तर इथं संध्याकाळचा दिवा लावलेला आहे आणि बाहेर थोडा उजेड आहे, अजून म्हटलं अंधार झाल्यावर तुळशीचा दिवा लावावा. तर ह्याच्यात हँडवॉश संपलेलं होतं, आणून ठेवलेलं होतं, भरायचं भरायचं म्हणून तसंच राहत होतं. म्हटलं आता लक्षात आलं आहे तोपर्यंत भरून घ्यावं. यामध्ये थोडंसं हँडवॉश आणि हे टाकते, पाणी टाकते मी जरा जास्त, नाहीतर मुलं काय करतात लगेचच हे संपवून टाकतात. ते थोडं कमी घेऊन जेवढं गरजेचं आहे तेवढं एवढं त्यांच्या लक्षात येत नाही, ते भरपूरच घेत राहतात, त्यामुळे ते लगेचच संपते. म्हणून थोडंसं हँडवॉश आणि भरपूर सगळं पाणी टाकून, म्हणजे हाताला थोडासा फेस झाला तरी बस होतं, एवढंसंच ठेवलं. मग त्याने किती जरी जास्त वापरलं तर मग जास्त काय वाया जात नाही, नाहीतर ते लगेचच भरेपर्यंत सारखं संपवलेलं असतं त्याने. तर इथं भात आणि आज वांग्याची भाजी केलेली होती इथं, सकाळची थोडी शिल्लक आहे कढईत. आणि शेंगदाणे पण भाजून ठेवलेले होते, ते थंड झालेत आता, ते पण भरून ठेवा म्हटलं. आज थोडी घाई असल्यामुळे जास्त भाजले नव्हते, लगेच पाहिजे होते भाजीला, नव्हते वांग्याची भाजी केलेली, नाहीतर डबा भरून भाजले की मग थोडं जास्त दिवस जातं. तर ओम 5 वाजता त्यांना कोकम सरबत प्यायचं होतं, तर तो पेल्यामुळं दूध आज राहिलं होतं त्याचं प्यायचं.
नंतर दूध पण तापायला ठेवलं आणि चपात्या थोड्या करायच्या होत्या आणि खिचडी बनवायची होती साबुदाण्याची मग. तर आमची संध्याकाळची जेवणं लवकर असल्यामुळं स्वयंपाक थोडा लवकर असतो. 7-7:15पर्यंत सगळा स्वयंपाक झालेला असतो रोज. तर इथं अगोदर चपात्या करून घेतल्या आणि नंतर मग खिचडी बनवली, मग लगेचच जेवायला घेतो. तर हा 5 वाजताचा चहा. तर नानांना शुगर कमी असते, त्यामुळं त्यांचा वेगळाच असतो एकट्याचा, दूध थोडंसं जास्त. तर इथं कोकम सरबत बनवायला इथं जलजिरा पावडर टाकलेली आणि थोडीशी साखर आणि थोडंसं इथं कोकम सिरप आहे ते टाकते मी. तर मुलांची ट्रिप कोकणात गेलेली तेव्हापासून तिथं त्यांनी कोकम सरबत पिलेलं, ते सारखं त्याचं चालू होतं. तर मग आता त्यामध्ये त्यांना सांगत होता की जलजिरा असं काहीतरी लागत होतं, त्यात जिऱ्याचा फ्लेवर होता, जिरा सोडा काहीतरी होतं. मग म्हटलं आपण ही टाकून बघूया, तर ह्यांना पण आवडली ही टेस्ट. कोकम थोडंसं नॉर्मल जास्त झालं होतं, थोडं कमी टाकायला होतं आणि लिंबाचा रस थोडासा टाकलेला आहे यामध्ये. मला ॲसिडिटी असल्यामुळं असलं आंबट सरबत वगैरे पिलं की डोकं जड येतं, त्यामुळं मी जास्त कधी पितच नाही असं. तर हा अगोदरचा व्हिडिओ आहे शनिवारचा. शनिवारी पुरी भाजी केलेली होती, तर त्या दिवशी काय टाकलं नव्हतं, व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तर आज यामध्ये मी ॲड करते. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ आणि एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि छोटी वाटी रवा घेतला आहे आणि अगदी किंचितसा यामध्ये ओवा टाकायचा, जास्त पण नाही, नकळतच टाकलेलं आहे, बघू शकता एवढासा. तो थोडा हातावरती असा चोळून घ्यायचा, म्हणजे थोडा पुऱ्यांना फ्लेवर छान राहतो. आणि मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ खाल्लेलं कधीही चांगलं. आणि थोडंसं तेल कडकडीत गरम करून टाकायचं आणि छान ह्याला पिठाला चोळून घ्यायचं. आणि मग अगदी थोडंसं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ घट्ट, जेवढं घट्ट आपल्याला मळता येतं तेवढं मळून घ्यायचं, म्हणजे पुरे आपल्या अजिबात कमी तेलकट होतात आणि बिना पिठाच्यासुद्धा त्या व्यवस्थित लाटता येतात. ह्याला व्यवस्थित असं मळून घेतलं आणि फ्रीजमध्ये अर्ध्यावर तासासाठी ठेवलं ना, पुरी जास्त तेलकट होत नाही आपली. आणि तोपर्यंत मी भाजीसाठी तेलामध्ये जिरं मोहरी टाकलेले, कढीपत्ता टाकला आणि कांदा कट केलेला बारीक कांदा, आणि कांदा भाजल्यानंतर परत टोमॅटो टाकला.
थोडासा हिंग टाकला आणि अद्रक लसूण आणि आलं थोडंसं जास्त वापर करायचा इथं. कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता आलं लसूण टाकलेलं ते स्किप झालं, कॅमेरा बंद होता त्यामुळं. थोडं जास्तीचं आपण नेहमीच्या भाजीला घालतो त्याच्यापेक्षा जरा डबल घालायचं, म्हणजे ह्या भाजीला त्याची चव किंवा फ्लेवर छान राहतो. नंतर एक टोमॅटो टाकला, मोठ्या साईजचा होता तो पण झाकून वाफ काढून चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घेतला. नंतर जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि हे आपलं घरचं रेग्युलर काळं तिखट, थोडीशी हळद टाकून टोमॅटोसोबत अजून हे भाजून घेतलं. तर मसाले सगळे चांगले भाजल्यानंतर उकडलेला बटाटा आहे तो यामध्ये टाकायचा आणि तो बटाटा पण चांगलं मसाल्यात कोट होईल असं परतून घ्यायचा, झाकून ठेवायचं आणि एक दोन वाफ काढायची, मगच गरम पाणी यामध्ये ओतायचं. आणि बटाटा कट करून न टाकता हाताने असा कुस करून टाकला की भाजी आपली थोडीशी मिळून येते आणि चवसुद्धा अशा पद्धतीची भाजी केल्या वेगळी राहते. आणि त्यामुळे अजिबात ह्यात कट करून सुरीने टाकायचं नाही, हाताने ह्याच पद्धतीने टाकायचं. आणि छान ह्याला आता एक दोन वेळा वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून. तर 2 वेळा वाफ काढून घेतली मी आणि आता गरम केलेलं पाणी थंड पाणी अजिबात घालायचं नाही, नंतर गरमच पाणी टाकायचं. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं नंतर मीठ टाकून ती भाजी दुसऱ्या गॅसवरती ठेवून दिली. भात लावलेला होता इथं आणि तेलात पण चिमटभर मीठ टाकायचं, म्हणजे पुऱ्या जास्त तेलकट होत नाहीत. आणि लाटताना पुरी अशी तेल लावूनच लाटायची, थोडंसं सुरुवातीला लावायचं पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावलं ना एक 4-5 पुऱ्या तरी लाटून होतात, नंतर थोडंसं लावून घ्यायचं, असं करायचं. आता पुऱ्या थोड्या थोड्या लाटून ठेवू शकता तुम्ही, 2-4 2-4 आणि मग तळून घेतलं तरी चालतात. त्यामुळे पीठ घट्ट ठेवायचं आणि नाहीतर असं लाटून ठेवलं की मग पीठ लांबत जातं ते. त्यामुळे पुरीचं घट जेवढं घट्ट ठेवत चाल तेवढी पुरी आपली कमी तेलकट होते. आणि फ्रीजमध्ये ठेवून बघा, ह्या ट्रिकनं तुम्ही करून बघा, कणिक थंड झाली ना जास्त तेलकट होत नाहीत पुऱ्या. आता दोन्ही बाजूंना तर तुम्हाला कशी भाजलेली तळलेली आवडते त्यानुसार तळून घेऊ शकता. आणि आपण यामध्ये बेसनचं पीठ टाकल्यामुळं ना पुरी फुललेली व्यवस्थित अशी राहते जास्त वेळ, लगेचच चपटी होत नाही ती. मग तर अशा पद्धतीने मी अगोदर ह्यांना शनिवार असतो उपवास, त्यामुळे लवकर असतं थोडं जेवण, सगळ्यांचंच आमचं लवकर असतं, 7:30पर्यंत जेवतात सगळेच, पण ह्यांचं थोडंसं 5-6 वाजता असंच असतं.
तर ह्या पुऱ्या करून घेतल्या आणि जसं आता कोण जेवल तसं मग ते गरम पुरी कशी थंड झाली एवढी नाही चांगली लागत, त्यामुळं कोण जेवायला बसेल तसंच ते करून द्यायचं. तर बघा भाजी अशी मिळून येते. तरी आत्ताच गॅस बंद केलेला आहे, जशी थंड होत जाईल तशी अजून मिळून येते. तर आता तुमच्या घरात किती माणसं आहेत ह्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. पाणी थोडंसं जास्तीचंच टाकायचं, म्हणजे भाजी परत शिजल तसं ना हे घट्ट होत जाते. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर पुरी एकदम सॉफ्ट होते बघा, मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठाची पुरी एकदम छान होते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.